दिवस शिल्लक राहिलेले आहेत. येत्या 3 दिवसात गप गुमान सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी कर्ज भरून घ्या. अरे अजित दादा, तुम्ही कुठली भाषा वापरताय? तुम्ही निवडणूक पूर्व मतदान घेण्यासाठी शेतकऱ्यांना भुलथापा देता आणि सत्तेवर बसल्याच्या नंतर मुजोर भाषेत शेतकऱ्यांना धमकी देता. परत एकदा अजितदादांचा या राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. दुसरा निषेध, मी अधिक वेळ घेणार नाही कारण खूप लवकर या ठिकाणी वेळ झालेला आहे. दुसरा निषेध मी या ठिकाणी व्यक्त करतोय. आपण या ठिकाणी बसलेल्या बऱ्याच लोकांना माहित नसेल की मध्ये काय झाले. ज्या वेळेस आम्ही निवेदन देण्यासाठी या विभागीय आयुक्त कार्यालयाच्या दालनाच्या समोर गेलो, त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या पोलीस प्रशासनातील उपनिरीक्षक आणि त्या ठिकाणचे काही पोलीस प्रशासनातले कर्मचारी मुजोरपणाने वागले गेले. मुजोरपणाचा कळस काय असतो? त्या ठिकाणचा एक गायके नामक पोलीस निरीक्षक, अहो तो महिलांशी असो, आपल्या मराठा मावळा संघटनेच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांशी असो, आदरणीय सरांशी सुद्धा तो चुकीच्या पद्धतीने वागला. त्यामुळं त्या गायकेचा निषेध आणि या ठिकाणच्या पोलीस प्रशासनाला आम्ही सांगू इच्छितो, जर तुम्ही ते गायके आणि मध्ये उपस्थित असणाऱ्या पोलीस प्रशासनातल्या अधिकारी कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल नाही केला, या ठिकाणच्या कार्यकर्त्यांना न्याय नाही दिला, तर या संभाजीनगर पुरतं हे आंदोलन मर्यादित राहणार नाही. आम्ही सबंध महाराष्ट्रात त्या पोलीस प्रशासनाच्या विरोधात आंदोलन उभा करू, हे तुम्हाला या ठिकाणी सांगणं आहे. मी अधिकचा वेळ न घेता या आंदोलनात उपस्थित आपण सर्व झाल्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो.